नमस्कार, पूर्णब्रह्म किचनमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे गावरान गवारची टेस्टी भाजी. गावरान गवार करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं आपण गावरान गवार इथं थोडंसं वर दांड्याचा भाग आणि बुडाचा भाग काढून घेतलेला आहे. 1छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा गोडा मसाला, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, 4-5 मिरच्या, 1 चमचा लाल तिखट, हळद आणि मीठ. आता मिक्सरच्या भांड्यात पहिल्यांदा हे पांढरे तीळ आपण टाकून घेऊ. त्याच्यातच आपल्याला या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. आणि या लसणाच्या पाकळ्या ह्या टाकून आपण ह्याला पल्स मोडवर अगदी जाडंभरडं वाटून घेऊ. आपलं तीळ, लसूण आणि हिरवी मिरची छान पल्स मोडवर वाटून झालेलं आहे. त्याच्यातच आपल्याला ही हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालून घ्यायचं आहे, गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून आपण हे एकजीव करून घेऊ. एका बाजूला आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्याच्यात आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेलात आपल्याला थोडीशी मोहरी, जिरं घालून घ्यायचं आहे. थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि आपण हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे तिळाचं ते आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. छान परतून घेऊ.
मंद आचेवर वाफ ठेवून 1-2 मिनटं आपण या वाटणाला छान शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता 2 मिनटं आपण वाटण छान परतून घेतलं होतं आणि झाकण ठेवल्यामुळं त्या वाटणाला किती छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यातच आपल्याला हे जे आपण गावरान गवार घेतलेली आहे निवडलेली ती टाकून घ्यायची. ही गावरान गवार करताना आपल्याला नेहमी करतो आपण तशी बारके बारके तुकडे नाही करायचे, थोडी अशी मोठीच ठेवायची. छान परतून घेऊ. आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकून झाकण ठेवून आपण याला छान शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली गवार ही छान शिजली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, व्यवस्थित आपली गवार तुटली जाते, त्यामुळं छान शिजली आहे. आता कोथिंबीर टाकून छान एकसारखी परतून घेऊ. गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये आपण हे काढून घेऊ. गवारची भाजी करून झालेली आहे. तर ही तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर अशी ही वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तुम्ही नक्की करून पहा. आजची आपली वेगळ्या पद्धतीने केलेली गवारची भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.